शिरोळ जांभळी, तालुका शिरोळ येथील प्रसिद्ध श्री सिद्ध सोनुदेव यांचे शुक्रवारी सायंकाळी जय भवानी चौक, शिरोळ येथे दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जय भवानी मंडळ अब्दुल खलीफ, युवा शक्ती शंभूराजे युवा फ्रेंड्स सर्कल, नीलकंठ उर्फ पिंटू फल्ले युवा मंच, बालशिवाजी मंडळ, आदर्श मंडळ माळभाग यांच्या वतीने या दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शिरोळ शहर तालुक्यातील भक्त व ग्रामस्थ मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते. अजिंक्यतारा मंडळ येथे श्री सिद्ध सोनुदेव यांचे आगमन झाले. बसस्थानक, छत्रपती संभाजी महाराज चौक, पोस्ट ऑफिस या मार्गावरून धनगरी ढोल, इतर वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. अश्वारूढ श्री सिद्ध सोनुदेव यांचे रस्त्याच्या दुतर्फा राहून भक्तगण पुष्पवृष्टी करत होते. जय भवानी चौकात आतिषबाजीने स्वागत करण्यात आले होते. शिरोळ शहरात प्रथमतः श्री सिद्ध सोनुदेव यांचे आगमन झाले होते. त्यांच्या दर्शनासाठी भक्तगणांची अलोट गर्दी उसळली होती. दर्शनासाठी संयोजकांनी नेटके नियोजन केल्याने सर्वांना दर्शनाचा लाभ घेता आला. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.